मला सतवलं दोन हजार चौदापासून त्यांनी मला इतका त्रास दिला आहे, मानसिक त्रास दिला आहे. कुठे मला कार्यक्रमाला बोलवलं तर डावललं जायचं, मला भाषण करायला बंदी होती. माझे माझ्या कामावर त्यांचे बोर्ड लागायचे, महापालिका काम करत होते त्यांचे बोर्ड मात्र ह्यांचे लागत होते. ह्यांचा कुठलाही निधी ह्या माझ्या वॉर्डमध्ये त्यांनी खर्च केलेला नाही. जी कामं झाली ती सगळी माझ्या माझीच झालेली आहेत, महापालिकेच्या फंडातनं झालेली आहेत. आणि त्यामुळे ज्यांनी माझ्यासमोर उमेदवार लढले होते दोन हजार सतरा, ज्या महिला लढल्या होत्या अनेक पक्षाच्या, त्या पक्षाचा प्रवेश घेताना पण त्यांनी मला कधी बोलवलं नाही. बाकी त्याच पक्षात असताना असता असताना बाकी सगळ्यांना बोलवलं जायचं.
म्हणजे तुम्ही तुम्ही उद्धव ठाकरे शिवसेनेत असताना सुद्धा बोलवलं नाही,
संपूर्ण विक्रोळी विधानसभा तिकडे असायची, पण फक्त मलाच बोलवायचे नाहीत.
काय कारण काय होतं पण?
त्यांना एक भीती होती की विधानसभेला ही आता तिसरा तिसऱ्यांदा मी निवडून आलेली नगरसेविका आहे, तर विधानसभेला त्यांना कुठेतरी अड-, अडथळा येईल किंवा मी तिकीट मागेन, अशा पद्धतीची एक भीती त्यांच्या मनात होती. आणि त्यामुळे ते मला प्रत्येक वेळेला डावलत होते. आणि त्यांच्यापेक्षा जास्त काम माझं माझ्या प्रभागात होतं, तेही कारण असू शकेल.
अच्छा,
आणि त्यामुळे माझ्या कामात व्यत्यय आणणं, मला काम करू न देणं, एका रस्त्याचं काम केलं त्यांनी आमच्या तीस जणांवर, शिवसैनिक आहेत आमचे शा-, शाखा प्रमुख यांच्यावर तीस जणांवर त्यांनी केस फाईल केली.
म्हणजे आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर केस आहे सुनील राऊत यांनी.
आपल्याच पक्षाच्या, आपल्याच पक्षाच्या सुनील राऊत यांनी. आणि त्यामुळे खूप त्रास दिला. तरी पण मी ते एक निव-, हे झाल्यानंतर आमची महापालिका बरखास्त झाली. त्यानंतर एक वर्ष मी तसाच त्रास सहन केला, पण त्या एक वर्षामध्ये त्याने संपूर्ण मला डावलण्याचा प्रयत्न केला.